कर्जत खालापूरमध्ये गारांचा पाऊस जोरदार वाऱ्यासह पडला. अनेक ठिकाणी वादळी वारं सुरू होतं. मावळ लोकसभा मतदारसंघात मोठ्या प्रमाणात पावसाला सुरुवात झाली. अचानक आलेल्या पावसामुळं नागरिकांची एकच तारांबळ उडाली आहे. बदलापूरमध्ये देखील वादळी वाऱ्यासह पावसानं हजेरी लावली. रेल्वे ट्रॅकवर झाडाची फांदी पडल्यानं रेल्वे सेवा काही काळ विस्कळीत झाली होती. सेंट्रल लाईन लोकल सेवा देखील काही काळासाठी विस्कळीत झाली होती. तसंच सायन धारावीमध्ये देखील अवकाळी पावसानं हजेरी लावली आणि अचानक वाऱ्यासह आलेल्या पावसानं नागरिकांची एकच तारांबळ उडाली. पाऊस पडल्यानं हवेत मात्र थोडाफार गारवा निर्माण झाला आहे.